नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहताय कृषिधन यूट्यूब चॅनल. मी निखिल सन्मान आपलं सर स्वागत करतो. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहताय आपला खरबूजाचा एक एकराचा प्लॉट आहे. आपला आपला प्लॉट प्लॉट नंबर तीन आहे. अं, पेपर टाकून आपले जवळजवळ एक पंधरा ते वीस दिवस झाले. पेपर चांगला उचललेला दिसतोय, आतमध्ये चांगला फुटवा झाला आहे, पिकाला फुल लागण्यास सुरुवात झाली कुठं कुठं. तरी पण आपल्या पिकाला जास्तीत जास्त फुटवा व्हावा आणि जास्तीत जास्त फुल मादीकळी लागावं यासाठी आपण एक त्याला अं, ठिबकच्या माध्यमातून एक औषध अं, हे आपलं औषध नाही, खत आणि एक टॉनिक सोडणार आहे. चला तर मग आपण ते पाहूया. तुम्ही जसं बघताय की आपल्यासमोर बघा, हे महाधन कंपनीचं फ्लावरिंग स्पेशल आहे, टिलर झाईम आहे. महाधनचं जे खत आहे ते एकरी पाच किलो आणि टिलर झाईम आहे ते एक लिटर. ते टिलर झाईममध्ये काय आहे, सीविड वीस टक्के, ॲमिनो ॲसिड दहा टक्के, वनस्पती पाच टक्के, असं टोटल मिळून ते ऑर्गॅनिक घटक आणि मिळून शंभर टक्के. तर हे महाधनचं खत जे आहे ते आपलं फुल जास्त लागण्यासाठी, मादीकडे लागण्यासाठी काम करेन जास्त प्रमाणात. हे जे आहे आपल्याला फोटो करेन पिकाला आणि प्लस मादीला कळी लागण्यास बी काम करेन. मादीकडे म्हणजे कळी लागण्यास जास्त काम करेन, म्हणजे दोन्ही बी काम होणार आपले, फुटवा आणि कळी. त्यासाठी आपण स्पेशल सोडतोय. म्हणजे साधारणपणे एकरी पाच किलो आपलं महाधनचं खत आणि एक लिटर आपलं सीविड, जे टिलर झाम नाव एन एस क्रॉप सायन्स कंपनीचं आहे. त्यामध्ये seaweed, amino acid, organic carbon, plant extract, humates असं सर्व काय दिलेलं आहे बघा. एन एस क्रॉप सायन्स कंपनीच्या ते एकरासाठी एक लिटर आपण सोडतोय आज. आपला दोनशे लिटरचा बॅलर आहे, आपण एस टी माध्यमातून सोडणार आहे. आता सध्या एस टी पी बंद आहे, कारण एस टी पी चालू केलं तर आवाज येणार नाही. आणि आपण असं बघू शकतो समोर आपला एक एकराचा प्लॉट आहे. आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर कोणी शेतकरी मित्रांना काही समस्या असतील तर नक्की कळवा, आपल्या प्रत्येक शंकेचं समाधान केलं जाईल. तर धन्यवाद.